रायगड जिल्हा परिषद व कर्जत पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक पार्टी परिवर्तन विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार सध्या जोरात सुरू आहे. माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत उमेदवार सौ सुवर्णा प्रदीप ठाकरे तसेच उकूळ पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार सौ नमिता लहू श्रीखंडे या सध्या गावोगावी भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि रोजगार निर्मिती यावर भर देत उमेदवार जनतेसमोर आपली भूमिका स्पष्ट करत आहेत. सौ सुवर्णा प्रदीप ठाकरे यांची निवडणूक घड्याळ या चिन्हावरून, तर सौ नमिता लहू श्रीखंडे यांची निवडणूक मशाल या चिन्हावरून होत असून दोन्ही चिन्हांना नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे.
माझं नाव सुवर्णा प्रदीप ठाकरे. मी माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद निवडणूक लढवित आहे. तर मी मतदारांना एकच सांगेन की जशी मला तुम्ही आपुलकीची साथ द्याल तशी मी तुम्हाला नक्कीच साथ देईन, एवढंच बोलेन. आणि भरघोस मतांनी मला विजयी करा. माझं चिन्ह घड्याळ आहे.
हो श्रीखंडे, मी उकरुल पंचायत समिती गण परिवर्तनशील आघाडी उमेदवार आहे. माझी निशाणी मशाल आहे आणि मला या सर्व गावांमध्ये चांगला महिलांचा पाठिंबा मिळालेला आहे. तर शिवाय तसंच मला सर्वांचं प्रेम, आपुलकी माझ्या पाठीशी आहे.
आज माणगावतर्फे वरेडी हा जो जिल्हा परिषद वार्ड आहे, त्याच्या जिल्हा परिषद वार्डातून स्वतः उमेदवार आहेत सुवर्णाताई प्रदीप ठाकरे आणि पंचायत समिती उकूळ गणातून नमिताताई लहू श्रीखंडे या उभे आहेत. आमच्याकडे परिवर्तन आघाडीमधून म्हणजे न भूतो ना भविष्य अशी दोन परस्पर विरोधीत राहणारे होते, ते आज एकत्र मिळून एक जीवाच्या याने काम करतात, एक जीवाने काम करतात. सुधाभाऊ आणि नितीनदादा ही एक जोडी आहे आमच्याकडे. ही जोडी म्हणजे दो हंसों का जोडा आहे. तर हा दो हंसों का जोडा हे भागेगा, रुकेगा नाही. तर इकडे आमचे या दोन्ही सीट, या तिन्ही सीट निवडून येतील. तिकडे हजारे, संदेश हजारे तेही निवडून येतील आणि सर्व सर्व साईडनी आम्हाला चांगला पाठिंबा भेटतो आहे. सहकार्य करतात लोक, प्रचारात सामील होतात.